सत्यनारायण बोखारे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. वसमत तालुक्यातील एका छोट्याशा गावातून राजकारणाला सुरुवात केलेली सामाजिक कार्यकर्ते सत्यनारायण बोखारे यांचा दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी वाढदिवस साजरा करण्यात आला. 4 वर्षाखाली त्यांनी राजकीय कारकिर्दीत पदार्पण केले व पांगरा बोखारे येथील ग्रामपंचायतवर आपला झेंडा फडकवला व पहिल्याच वर्षी गावामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम ठेवून आपला वाढदिवस साजरा केला आणि मागील 4 वर्षांपासून गावापासून सुरुवात केलेल्या समाजकार्याचा ठसा आंबा सर्कल उमटवला. यावर्षी त्यांचा वाढदिवस आंबा सर्कलमधील सर्व गावांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये चोंडी भैरोबा विष्णू जाधव यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करून व वृक्षारोपण करून सत्यनारायण बोखारे यांचा वाढदिवस साजरा केला. तसेच पांगरा भोकर येथील गावकऱ्यांनी सुद्धा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपली संस्कृती जोपासत भव्यदिव्य असा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यामध्ये हरिभक्त परायण चैतन्य महाराज राऊत यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम ठेवून सामाजिक बांधिलकी ठेवीत मोठ्या उत्साहात सत्यनारायण बोखारे यांचा वाढदिवस साजरा केला. आजच्या विज्ञान युगामध्ये व सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपण अनेक जणांचे वाढदिवस हे डीजे लावून केक कापून साजरा केलेलं पाहायला मिळतं, परंतु आंबा सर्कलमधील सामाजिक कार्यकर्ते सत्यनारायण बोखारे यांनी डीजे केक कापून याला बगल देत आपली संस्कृती कशी जोपासली जाईल हे पाहून समाजोपयोगी कामे करून व वारकरी संप्रदायाची आपल्या सर्कलमध्ये गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने हा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.